आम्ही आहोत हिरकणीवाडीत रायगडला आणि चाललो आहे रोपवेने मावशांसोबत. आणि बरंच वेटिंग झालं, 2 तास जवळपास रोपवेचं वेटिंग. आज संडे, त्यामुळे ऑनलाईनच काढा सजेस्ट करेन मी. आता नंबर चालू आहे 1749, आपला नंबर आहे 1765. आणि टोटल 8 रोपवे आहेत, म्हणजे 8 केबिन्स आहेत. प्रत्येक ह्याच्यात 6-6 जणं जातात. सो ॲट ए टाईम 15-20 जातात. ही बघा, एक येते आता आणि एक वरती चालली आहे इकडे. आतमध्ये परत वेटिंग आहे थोडी, जास्त नाही, थोडीच आहे. बसायला सोय चांगली आहे, फॅन वगैरे लावलेत, पद्धतशीर आहे. संग्रहालय. तोरणा किल्ला, रायगड, जीवधन, लोहगड, शिवाई देवी, शिवनेरी, शिवनेरी. हे माहिती चित्रपट आहे फॉर रोपवे. टिक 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 टिक. आता इथे पण परत वेटिंग आहे थोडं. आता यांना वरती नेणार, तिथे सोडून येणार, असा माझा प्लॅन आहे. मग हिरकणी असंच तुम्ही उतरून या. आली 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 गाडी आली. जय जय. काल कायचे हवा चांगली झालं. माझं आताच लग्न झालंय, यांची नातू आहेत.
आम्ही बा म्हातारे झाले, आम्हाला.
या साईडला जास्त वजन आहे.
निखिल, मोबाईल सांभाळ.
गेला की चप्पल गपचूप बसायला.
मांडी घालून गप बसेल.
हवा वगैरे लागते. हवा मस्त आहे. हवा आहे.
हो.
नाही गं, काय वाटत.
एवढं नाही काय वाटत.
नाही काय वाटत.
काढेल तो.
हा पाठवेल कल्पेश, फक्त कल्पेशलाच पाठवेल. मग तो तुला विचारेल कुठे फिरताय.
कसा आहे कडा बघ. ह्या उतरून आली होती हिरकणी
तेच ना, हिरकणी उतरून आली.
रात्रीच्या वेळेला.
तेच
कशी उतरली असेल, कशी उतरली असेल.
बाळासाठी, कोणासाठी? बाळासाठी.
खाली बघायला बघितलं तरी गरगर.
नाही काय होत ग.
नाही होत, नाही काय, नाही काय वाटत.
अलका बघून घे, काय नाही होत, काहीच नाही वाटत.
फटकन वरती आहे ना, 5च मिनिट, 1-2 मिनिटात.
4 मिनिट, 4 मिनिट. आम्ही मगाशी लावलं होतं टाइम.
हा.
पोरं बोलतील, आम्हाला नाही नेलं आणि आपण फिरताय.
आम्हालाच माहिती नव्हतं तर काय.
आमच्या ध्यानी मनी पण नव्हतं काय.
तुम्ही म्हणा फिरा.
हा, मग खरंच स्वप्नात पण बघितलं स्वप्न.
बाई असती तर नाही का आली असती का?
कडक, एक नंबर.
काय बोलते? काहीच नाही.
काय नाही वाटत, नाही काय वाटत. मी म्हणते मग खाली बघ, मी मला म्हणते खाली बघ.
काय नाही वाटत.
नाही नाही, काय नाही वाटत.
इकडे काय वाघोली आला तो जवळ आला आता. आवाज येतोय बघ वरच्या माणसांचा. नाही, यांचा येतोय.
पोहोचलो.
आला तो बघ.
काढली किल्ल्याची, 25 रुपये पर हेड. आणि डायरेक्ट आम्ही वरती आलो आहे. रोपवे एक नंबर आहे, 3-4 मिनटात वरती. आणि मावशा एकदम वरती चढल्या पण. स्टार्ट केला, पहिला ब्रेक, दमल्या.
आम्हाला तर नक्की होती, पण तुम्हाला माहिती असेल.
गावची मावशी, एक गावाला राहणारी मावशी आणि सिटीतले गाईड माहिती.
उंच आहे, उंच. झोपते बघ एकसारखी.
आणि तिकडे ते खड्डे दिसतात ना, ते ते मंकाळा खेळ असे खेळतात ना.
हा हा हा
ते हां, मंकाळा.
आता कुत्रा बसला बघ. मस्त झोपला निवांत. आहेत ना घरं ती.
चलो.
मग काय, तो बघ कशाला येतोय. तो कशाला येतोय चालत एवढा?
तो कशाला इथे एवढा येतो चालत?
कोण?
मंत्री, मुख्यमंत्री वगैरे येतात ते.
मोदी नाही येते. राजवाडा महाराजांचा. ते अष्टप्रधानमंत्री.
अष्टप्रधान होतं ना त्यांचं, अष्टप्रधान त्यांचे असतील.
तिकडे तो तो डोंगर आहे ना, पोटल्याचा डोंगर म्हणतो त्याला.
हो काय?
तर गडावर डायरेक्ट येऊ नाही शकत ना कोणी शत्रू. मग इंग्रज तिकडे तोफा चढवल्या आणि तिकडनं मारा केला होता. नगारखाना, जिथे राज्याभिषेक झाला ते ठिकाण. आणि इथे महाराजांचा पुतळा. काम चालू आहे, बरेच दिवस काम चाललं आहे आणि मस्त चाललं आहे. जय शिवराय.
काय नाही, काय नाही.
भाच्याच्या हातूनच व्हायला.
आता हा बाबू मोरे यांच्या गावचा.
बाजारपेठ.
नाही नाही.
भरपूर गर्दी.
5 वाजले की अंधार झाला.
किती लवकर.
ती मिठाई पाहिजे, हीच पाहिजे.
चला रिटर्न, रोपवेने रिटर्न परत. चला खाली.
हा? काय म्हणते? माझे पण फोटो काढायला आले असते तुझ्याकडे, नाही का?
तू पाठवेल आता सगळ्यांना.
जातोय.
मोबाईल.
नाही तर मांडी घालून बसायला लागेल.
बघ तिकडे गाव आहे बघ.
हो, तुटवली दिसते.
बघ. बाचा कावळा बावळा इकडे जाईल.
कावळा इकडे.
कावळा बावळा आहे ना.
कावळा बावळा, मला वाटतं कावळा इकडे.
कावळा बावळा आहे ना इथे. हम्म.